धर्मवीर आनंद दिघे यांचा अवमान केला, अपमान केला. काय म्हणाले ते? त्यांचं वक्तव्य काय आहे? तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शेजारी एका जिल्हा प्रमुखाचा तसबीर लावून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अवमान केला गेला. आता ती तसबीर कोणाची होती? तर खुद्द आनंद दिघे यांची होती. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूला आनंद दिघे यांची तसबीर लावली, हे रुचलं नाही, हे पटलं नाही. आणि कोणाला पटलं नाही? तर विश्वप्रवक्त्यांना. तुम्हाला काय वाटते, फक्त या विश्वप्रवक्त्यांनाच ही गोष्ट आवडली नाही का? नाही मित्रांनो, त्यांच्या मालकालाही ही गोष्ट ती आवडली नाही. मालकालाही ते आनंद दिघे डोळ्यात खुपत होते. मित्रांनो, हे सर्व करताना या विश्वप्रवक्त्यांनी काय केलं, एका गोष्टीचा खुलासा केला. आणि तो खुलासा काय आहे, ह्या मी माझ्या व्हिडिओला शीर्षक जे दिलं आहे ते शीर्षक काय आहे, तर धर्मवीर आनंद दिघे यांच्या खुन्याची त्यांनी स्पष्टोक्ती केली आहे. कोणी? तर या राऊतांनी, या संजय राऊतांनी. लक्षात आलं का? या संजय राऊतांनी त्याची स्पष्टोक्ती केली, म्हणजे स्पष्ट केलं कोण खुनी आहे. मित्रांनो, त्याचाच उलगडा मी आज करणार आहे, त्याचाच गौप्यस्फोट मी करणार आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी गिरोस्कर. मित्रांनो, नुकतंच तुम्ही आता एका विश्वप्रवक्त्याकडून धर्मवीर आनंद दिघे यांचा अवमान होताना ऐकला असाल, त्यांचं वक्तव्य तुम्ही ऐकलं असाल. तुम्हाला काय वाटलं ते ऐकून? मी शिवसैनिकांना विचारतोय. शिवसैनिकांचं मन प्रक्षुब्ध झालं, ते अगदी त्याच्या घरापर्यंत पोचलेत. म्हणजे काय म्हणालेत, घरात घुसून मारू, इथपर्यंत शिवसैनिक प्रक्षुब्ध झाले, रागावलेत, भडकलेत. मित्रांनो, कारण का? तर धर्मवीर आनंद दिघे आणि त्यांचा अवमान करणारे, त्यांचा अपमान करणारी व्यक्ती म्हणजे कोण? तर उबाठाचे विश्वप्रवक्ते, चाय बिस्कुट पत्रकारांचे लाडके संजय राऊत यांनी काय केलं? धर्मवीर आनंद दिघे यांचा अवमान केला, अपमान केला. काय म्हणाले ते? त्यांचं वक्तव्य काय आहे? तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शेजारी एका जिल्हा प्रमुखाचा तसबीर लावून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अवमान केला गेला. आता ती तसबीर कोणाची होती? तर खुद्द आनंद दिघे यांची होती. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूला आनंद दिघे यांची तसबीर लावली, हे रुचलं नाही, हे पटलं नाही. आणि कोणाला पटलं नाही? तर विश्वप्रवक्त्यांना. तुम्हाला काय वाटते, फक्त या विश्वप्रवक्त्यांनाच ही गोष्ट आवडली नाही का? नाही मित्रांनो, त्यांच्या मालकालाही ही गोष्ट ती आवडली नाही. मालकालाही ते आनंद दिघे डोळ्यात खुपत होते.
मित्रांनो, हे सर्व करताना या विश्वप्रवक्त्यांनी काय केलं, एका गोष्टीचा खुलासा केला आणि तो खुलासा काय आहे, ह्या मी माझ्या व्हिडिओला शीर्षक जे दिलं आहे ते शीर्षक काय आहे, तर धर्मवीर आनंद दिघे यांच्या खुन्याची त्यांनी स्पष्टोक्ती केली आहे. कोणी तर या राऊतांनी, या संजय राऊतांनी, लक्षात आलं का, या संजय राऊतांनी त्याची स्पष्टोक्ती केली, म्हणजे स्पष्ट केलं कोण खुनी आहे. मित्रांनो, त्याचाच उलगडा मी आज करणार आहे, त्याचाच गौप्यस्फोट मी करणार आहे. त्याला गौप्यस्फोट म्हणायचं की सर्वश्रुत म्हणावं हे आता तुम्ही ठरवा. मित्रांनो, आनंद दिघे हे धर्मवीर आनंद दिघे म्हणून त्यांना उल्लेख केला जातो आणि फक्त ठाण्यामध्ये नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात. तुम्हाला काय वाटते की आनंद दिघे यांची ओळख फक्त ठाण्यापुरती मर्यादित होती का, त्या जिल्ह्यापुरती मर्यादित होती का? नाही मित्रांनो, आनंद दिघे यांची ओळख समस्त महाराष्ट्राला होती, महाराष्ट्रातील शिवसैनिकांना होती. ते शिवसैनिक आनंद दिघेंकडे अगदी आशेने यायचे, आशेने पाहायचे, अपेक्षेने त्यांच्याकडे आपली मतं मांडायचे. असे ते सर्वांचे लाडके धर्मवीर आनंद दिघे. मित्रांनो, धर्मवीर आनंद दिघे हे फक्त धर्मवीरच होते का? तर नाही मित्रांनो, तर ते हिंदू हृदय सम्राटसुद्धा होते. ही गोष्ट अगदी समजण्यासारखी आहे. या गोष्टीवरती दृष्टिक्षेप टाकणंसुद्धा गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, हे आनंद दिघे हे हिंदूंसाठी अगदी रस्त्यावर उतरूनसुद्धा काय करत होते, आपल्या शरीराची ढाल करत होते. त्यांनी असंख्य घाव आपल्या शरीरावरती घेतले होते हिंदूंसाठी आणि फक्त ठाण्यामध्ये नव्हे, नाशिकमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा ते आपल्या शरीराची ढाल करून त्या हिंदूंच्या त्यांचं समर्थन करण्यासाठी उभे राहत होते. असे जे हिंदू हृदय सम्राट कोण, भर आनंद दिघे, अशी त्यांची ओळख होती. हिंदूंमध्ये त्यांचा बोलबाला होता आणि हीच गोष्ट अगदी खटकत होती. मित्रांनो, या आनंद दिघेंचा जो खून झाला तो खून कशा प्रकारे झाला हे सर्वश्रुत आहे, ते तुम्हालाही माहीत असेल. त्याच्या मागे काय कारणं आहेत, फक्त त्याची स्पष्टोक्ती या संजय राऊतांनी केली. आता कशी केली, काय केली त्याच्यावर आपण चर्चा करूच, पण काय घडलं नेमकं, आज गणेश चतुर्थीचा दिवस होते, तो सण होता आणि त्या दरम्यान नेहमीप्रमाणे आनंद दिघे हे ठाण्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना जाऊन भेटत होते, त्यांच्या घरी जाऊन गणपतीचं दर्शन घेत होते नेहमीप्रमाणे, सालाबादप्रमाणे. आणि त्याच दरम्यान त्यांच्या त्या जीपला अपघात झाला. मित्रांनो, अपघात झाला की अपघात करवला, कारण का त्या अपघातात ते वाचलेत. त्यांच्या पायाला मार बसला होता आणि थोडासा डोक्याला मार बसला होता, एवढीच घटना घडली होती. मी सुद्धा त्या दरम्यान तिथे गेलो होतो ठाण्याला, ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळीची गोष्ट सांगतोय. हॉस्पिटलमध्ये मीही त्यांना बघून आलेलो आहे. त्यावेळी असं सर्वांनाच तिथे जाऊन भेटता येत नव्हतं, पण आमचं काय भाग्य अहोभाग्य होतं म्हणून आम्हाला त्यांचं दर्शनसुद्धा लाभलं. असे ते आनंद दिघे. तर त्यांचा काटा काढण्याचा प्रयत्न केला गेला होता, पण ते त्याच्यातून सही सलामत सुटले. पण उपचारादरम्यान त्यांच्यावरती घाला करण्यात आला आणि काय सांगण्यात आलं, आधी एक हृदयविकाराचा झटका आला आणि मग दुसरा हृदयविकाराचा झटका आला आणि ते गेले. हा हास्यास्पद आहे ना मित्रांनो. जे ठणठणीत व्यक्ती आहे, जे अगदी योग्य आहे आरोग्याने, अशी व्यक्ती कशी गेली? हृदयविकाराच्या झटक्याने. आणि हा संशय बळावत गेला आणि ह्या संशयाची काटा कुठे फिरला, कुठे फिरला तुमच्या लक्षात आलंच असेल. मित्रांनो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर ह्या संघटनेचे धुरा आपसूक ह्या नेत्याकडे जाणार होते. म्हणजे कोणाकडे? धर्मवीर आनंद दिघे, हिंदू हृदय सम्राट आनंद दिघे यांच्याकडे जाणार होते. आणि हीच इच्छा होती समस्त शिवसैनिकांची की ह्या संघटनेच्या धुरा आनंद दिघे अगदी इमाने इतबाराने पेलवतील. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे हे घराणेशाहीच्या विरोधात होते. काँग्रेसच्या घराणेशाहीच्या विरोधात ते तोफ डांगत होते. असे बाळासाहेब ठाकरे अगदी 360 अंशाच्या कोनामध्ये काय झाले, फिरलेत. आणि त्यांनी सरशेवटी कोणाला निवडलं तर आपल्या चिरंजीवाला. घराणेशाहीला त्यांनी आपल्या दारात स्वागत केलं, आपल्या घरात प्रवेश करू दिलं घराणेशाहीला, ज्याचा विरोध ते आजीवन करत आले बाळासाहेब ठाकरे. आता ह्याच्या मागे काय कारणं आहेत त्यांचं त्यांना माहिती, पण बाळासाहेबांनी ती गोष्ट केली. जर बाळासाहेबांनी घराणेशाहीला न स्वीकारता त्यांनी एखाद्या सामान्य जरी शिवसैनिकाला त्या संघटनेचा उत्तराधिकारी जर बनवला असता, आपला वारस बनवला असता, तर बाळासाहेबांचं आणखीन गौरव झाले असते, आणखीन इज्जत वाढली असती, आणखीन त्यांचा मान सन्मान वाढला असता. असो मित्रांनो, शेवटी काय, बाप लेकाच्या समोर दंडवत झाला. मित्रांनो, हे का घडलं? कारण का त्यांना एका शिवसैनिकाच्या हातात धुरा द्यायच्या नव्हत्या. मग ह्याची अडसर कोण होते? तर ही अडसर होती आनंद दिघे. आनंद दिघे ही अडसर होती आणि त्या अडसरीला दूर करण्यासाठी हा घातपात झाला. लक्षात आला का मित्रांनो? अन्यथा आनंद दिघे हे शिवसेना प्रमुख झाले असते. कोण झाले ते? शिवसेनेचे अध्यक्ष झाले असते, कार्यकारी अध्यक्ष झाले असते, ना की राज ठाकरे, ना की उद्धव ठाकरे, ना अन्य कोणी. लक्षात आलं का? समस्त शिवसैनिकांना ते हवे होते, शिवसैनिकांची ती इच्छा होती. आनंद दिघे हे पुढचे अध्यक्ष, शिवसेना प्रमुख होतील. आणि जर ते शिवसेना प्रमुख झाले असते तर फक्त ते धर्मवीर राहिले नसते, तर हिंदू हृदय सम्राटसुद्धा बनले असते. कारण तेवढा त्यांचा दबदबा होता, त्यांची कार्यशैली तशी होती, त्यांची कार्यपद्धती तशी होती. लक्षात आला का मित्रांनो? आता याची ग्वाही, याची स्पष्टोक्ती या संजय राऊतांनी दिली. ते काय म्हणाले? बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूला या एका जिल्हा प्रमुखाचं तसबीर लावून, म्हणजे कोण, आनंद दिघे यांची तसबीर लावून ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न करतायत का? लक्षात आलं का मित्रांनो नक्की काय घडलं ते आणि कशी स्पष्टोक्ती केली? काय तर ठाकरे ब्रँड संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. अरे जर ठाकरे ब्रँडमध्ये तेवढीच ताकद असेल, तेवढी कुवत असेल, क्षमता असेल तर कोणी संपवू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना, त्यांच्या नावाला कोणीही संपवू शकत नाही, कितीही युग येऊन जाऊन दे, कारण त्यांचं ते कर्तृत्व आहे, त्यांचं ते कर्तृत्व आहे. त्यामुळे त्या कर्तृत्वाला कोणी पुसू शकत नाही. मग ही भीती का? कारण जर उद्या सकाळी आनंद दिघे यांची हत्या कोणी घडवली हे जर जगासमोर आलं, हे सर्वश्रुत आहे, पण जगासमोर आलं, त्याची सगळे अगदी पुरावे जगासमोर सादर केले गेले, तर काय होईल? काय होईल? त्याचीच भीती आहे आणि ह्याची स्पष्टोक्ती केली कोणी? ह्या संजय राऊताने. बाकीचं वक्तव्य काय बोलले काय नाही बोलले ते सोडून द्या, कारण सूर्याकडे दिव्यानी आपली ताकद दाखवून चालत नाही. सूर्याचा जो प्रकाश आहे तो स्वयंभू आहे आणि दिवा हा मिणमिणत आहे. तर उद्या दिवा म्हणाला की सूर्याचा तेज हे माझ्या पुढे नगण्य आहे, तर तेव्हा हास्यास्पद होईल ना. मग हे संजय राऊत जे काय बोलले आनंद दिघे यांच्याबद्दल, तर त्याला किंमत नाही आहे. त्यांनी बोलले म्हणून त्यांची किंमत कमी नाही झाली आहे. कोणाची? आनंद दिघे यांची. त्यांची मान्यता, त्यांचं प्रेम, त्यांचं आदरातिथ्य कमी नाही झालं आहे. शेवटी काय होतो, कावळ्याच्या शापाने ढोर मरत नाही, तशीच ती परिस्थिती आहे. त्यामुळे हा कावळा कावकाव कावकाव करत राहणार, दिवसभर कावकाव करत राहणार, कारण त्याची ती मनोवृत्ती आहे. दिवसभर तो भुंकत राहणार, कारण त्याची मनोवृत्ती आहे. त्या मनोवृत्तीवरती तुम्ही काही उपचार करू शकत नाही, उपाय करू शकत नाही. हे त्याचं वास्तव आहे मित्रांनो. त्यामुळे तो भुंकणार, तो कावकाव करणार असो मित्रांनो, पण त्याने एक स्पष्टोक्ती केली, ते म्हणजे काय, ठाकरे ब्रँड हा धोक्यात आहे, ठाकरे ब्रँड हा संपुष्टात येऊ शकतो जर आनंद दिघे यांचं वास्तव्य समोर आलं, वास्तव समोर आलं तर, वास्तवाचा खुलासा झाला तर, ते सत्य समोर आलं तर, आणि त्या तसबिरीने एवढे ते धास्तवले तर जर खुलासा झाला तर काय होईल, ठाकरे ब्रँडचं काय होईल? मित्रांनो लक्षात आलं का? शेवटी काय, घराणेशाही. आणि घराणेशाहीत काय झाली, घेऊन डुबते, काँग्रेसला घेऊन डुबते, त्या समाजवादीला घेऊन डुबते, बहुजन समाजवादीला घेऊन डुबते, आणि कोणाला, ह्या आता उबाठाला, शिवसेनेला घेऊन डुबत होती, पण शिवसेनेची नाव सांभाळून घेतली, तारून घेतली त्या एकनाथ शिंदे यांनी. पण हा उबाठासुद्धा आता डगमगायला लागलेला आहे. त्याचीही नाव आता कधी डुबेल कधी बुडेल सांगता येत नाही. त्याची धास्ती आहे आता उबाठाची. शिवसेना उबाठा नव्हे, फक्त उबाठा. कारण शिवसेना ही आता कोणाकडे आहे, तर एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहे. शिवसैनिक कोणाबरोबर आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत. शिवसेनेचे नेते कोणासमोर सोबत आहेत, तर एकनाथ शिंदे यांसोबत आहेत. फक्त त्या शिवसेनेमधून, मूळ शिवसेनेमधून या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची हकालपट्टी झाली आहे, यांची उचलबांगडी झालेली आहे. त्यामुळे त्या पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे न म्हणता फक्त उबाठा म्हणा, कारण ही त्यांची खरी ओळख आहे. लक्षात आलं का? उबाठा. कारण का तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि याची स्पष्टोक्ती या संजय राऊतांनी केली. मित्रांनो लक्षात आलं का संजय राऊतांनी कशी स्पष्टोक्ती केली आहे ती? त्याला कसली भीती आहे? ठाकरे ब्रँडला भीती आहे, ठाकरे नावाला भीती आहे.
त्या ठाकरेंच्या वर्चस्वाला, वर्चस्व नाही वरचष्म्याला भीती आहे. लक्षात आलं का? आता वरचष्मा की वर्चस्व आणखीन काय आहे ते टिकते की नाही तो येणारा काळ दाखवेल. कारण का कोणा एका काळी या काँग्रेसला जे विरोध करणारे बाळासाहेब ठाकरे होते त्यांनी या इंदिरा काँग्रेसने ज्यावेळी इमर्जन्सी लादली होती या देशावरती, त्यावेळी त्यांनी समर्थनसुद्धा केलं होतं. त्यामुळे काँग्रेसचं समर्थन आता नुकतंच या उद्धव ठाकरेंनी केलं आहे, हे एवढीच गोष्ट खरी नाही आहे, तर बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा केली होती त्याच काँग्रेसचं समर्थन, त्या इंदिरा काँग्रेसचं समर्थन. कधी? ज्यावेळी पूर्ण देश या इंदिरा काँग्रेसच्या विरोधात गेलं होतं. लक्षात आलं का? इमर्जन्सी लादली होती, त्या इमर्जन्सीचं स्वागत या बाळासाहेबांनी सुद्धा केलं होतं. आणि हेच वास्तव आहे मित्रांनो, आणि वास्तव स्वीकारणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे असे काय अनेक प्रसंग आहेत, त्या प्रसंगातून ठाकरे नक्की काय आहे, ठाकरेंचं वास्तव काय आहे हे जगासमोर येईल, ह्याचीच भीती या विश्वप्रवक्त्यांना आहे, या संजय राऊतांना आहे, या उद्धव ठाकरेंना आहे, या राज ठाकरेंना आहे. आणि त्या ठाकरे ब्रँडला अस्तित्व राहणार नाही याची भीती त्यांच्या मनात आहे. म्हणून त्या संजय राऊतांनी त्याची स्पष्टोक्ती केली की धर्मवीर आनंद दिघे यांना जर पुढे केलं गेलं, यांचा जर बोलबाला झाला तर उद्या सकाळी ते हिंदू हृदय सम्राट होऊ शकतील. लक्षात आला का मित्रांनो? आणि ठाकरे ब्रँड संपुष्टात येऊ शकतो. हेच ते वास्तव आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो की ह्या संजय राऊतांनी, ह्या विश्वप्रवक्त्यांनी जी काय स्पष्टोक्ती केली आहे ते तुमच्या लक्षात आलीच असेल. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये म्हणा. तुम्हाला काय वाटते? भीती कोणाला आहे? खुनी कोण आहे? बाळासाहेब धर्मवीर आनंद दिघे यांचा खुनी कोण आहे? ते सर्वश्रुत आहे, फक्त ते सार्वजनिक पटलावरती स्पष्ट झालेलं नाही आहे. त्याची स्पष्टोक्ती या संजय राऊतांनी केलेली आहे. हेच ते वास्तव. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.